नमस्कार मंडळी, आज बघा पुन्हा आले मी राहुरीमध्ये. मुलाला त्वचारोगतज्ञ यांच्याकडे घेऊन आले, पण नेमकी त्यांचा आणि आमचा टाईमच हुकलेला. आमची बँकेतली कामं आटपून म्हटलं चला आता याला पण दाखवून घेऊ. डॉक्टरांकडे गेलो तर त्यांचा टायमिंग होता 5:30 नंतरचा, मला वाजले होते 3. 2 तास काय करायचं म्हटलं चला मग आता मागे जाऊया. जाताना सरगम मॉलमध्ये गेलो आणि तिथे किराणा भरला. असं काही नक्की नव्हतं किराणा भरायचं, पण चला वेळ होता तर म्हटलं चला सरगम मॉलला. किराणा घेतला आणि आता आम्ही घराजवळ आलेलो आहोत.
चांगल्या पद्धतीने कमी गॅसवर मसाला होय गरम करून घ्या.
अजून मास्टर शेफ म्हणल्यावर व्यवस्थित सांगायला पाहिजे.
मसाला बिसाला काढला की मुळव्याधाला लावा, म्हणजे मुळव्याध बरं होतं.
मुलाने बघा किती छान अशी चिकन बिर्याणी बनवलेली आहे, त्याच्या मित्रांसाठी आणि त्याच्यासाठी बनवली. आम्ही काही खात नाही. तर आम्ही खात नाही म्हणून आमच्यासाठी केला आम्ही चिल्ली पोटॅटो. खूप छान मुलीने बनवला आहे, मस्त झालेला होता आणि मला खूप आवडतो तिच्या हातचा. आणि मी वरचेवर तिला कधीतरी असं बनवायला लावतेच. तर याच्यावरच आम्ही आमचं संध्याकाळचं जेवण भागवलेलं आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर सरगम मॉलमधून जो आम्ही सामान आणलं होतं, किराणा म्हणताच येणार नाही, कारण आमच्या किराणा घेण्यापेक्षा आमच्या खाण्याच्या वस्तू जास्त असतात. वेपर्स, बिस्किटं, बरंच काय काय, खजूर, काजू, बदाम, भरपूर असं सामान आणलं होतं मी. खारी खोबरं पण आणलं. हे बघा इथं गोडंबी आहे. मला आता पुन्हा लाडू करायचे आहेत. म्हणायला किराणा असतो पण खाण्याची वस्तू. आणि मला बघा इकडच्या बाजूला जी साखर दिसती ती सामानावर फ्री भेटलेली आहे. आणि ह्यावेळेस मी कस्टर्ड पावडर आणलेली आहे. मला घरच्या घरी आईस्क्रीम करायची. पहिलं खूप करायची मी, पण गावाला आल्यापासून पहिल्यांदाच आता बनवणार आहे. तर गरम मसाल्याचे प्रकार हे असं करता करता ह्याच्यातच 2000 रुपये निघून गेलेत. आणि असं काही नक्की नव्हतं सामान आणायचं, अचानक ठरलं, त्यामुळे आम्ही ते तिथल्याच गोणीमध्ये सामान घेऊन आलो. राहुरीतल्या मंडईमधून मी भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या, त्या उकडल्या. आता बघा बबडीचं काय चाललंय. बबडीला पण त्या खाव्याशा वाटल्यात आणि बघा कसं तोंड घालतीये. आता खरंच तिला येणार आहे का हाताला? आणि तिला फोडून दिल्या तर तिलाही खूप आवडतात आणि ती आवडीने खाती बरं का शेंगदाणे.
सरगम मॉलमधून आणलेली खारी खोबरं मी आता बारीक केलेलं आहे आणि आता मला ती बारीक, हे बघा, ह्या पद्धतीने असं बारीक केलं आणि मी घरीच बारीक करते, कारण बाहेर द्यायचं म्हटलं का 15 रुपये किलोनी हे बारीक करून मिळतं. मिक्सर माझा चांगल्या क्वालिटीचा असल्यामुळे नेहमीच मी घरीच खारी खोबरं बारीक करत असते.
चल. आता कशी येशील खाली? रे बाजूला ये, इथं चल, इथं मार उडी, इथं इथं चल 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 रे लठ्ठ्या, ये चल चल चल.